नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता लवकरच सव्वीस जानेवारी येणार आहे, म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर दरवर्षी सव्वीस जानेवारीला मी घरात काहीतरी गोड बनवत असते. तर आजही मी तुम्हाला काहीतरी गोड बनवून दाखवणार आहे. ते गोड तर असणारच आहे, पण दिसायलाही खूप सुंदर असणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. आता इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये पीठ घालत आहे. एक कप पाण्याला दोन कप पीठ घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे. असं आपल्याला उकळूनही घ्यायचं आहे. जसं तांदळाच्या भाकरी करताना उकड काढतो तशीच ही उकड काढायची आहे, किंवा मोदकांना जशी उकड काढतो तशीच आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आता एक मिनिट आपल्याला हे मंद आचेवर असंच ठेवून द्यायचं आहे. आता एक मिनिटानंतर हे सर्व पीठ आपल्याला परातीत काढून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ थोडं थंड झालेलं आहे. त्याचा असा उंडा बनवायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून हा पीठ मळून घ्यायचा आहे आपल्याला आणि याचा डो तयार करायचा आहे. जसं आपण भाकरींना किंवा मोदकांना उकड काढतो ना, तशीच याची उकड काढून घ्यायची आहे. सर्व पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हा नारळ फोडून घेतलेला आहे. आता याला आपल्याला खोवून घ्यायचा आहे.
आता आपला पूर्ण नारळ खोवून झालेला आहे. चला तर आता याचं सारण बनवूया. तर आता सारण बनवण्यासाठी इकडे मी एक भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यात तूप घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी खसखस घालत आहे, तीळ घालत आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि बेदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही घालू शकता. आता तुपावर छान हे परतवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी मनुके घालत आहे. आता हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यातच मी हा खोवलेला ओला नारळ घालत आहे. मंद आचेवर आपल्याला आता हे परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे असंच मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटं आपलं हे खोबरा परतवून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी आता गूळ घालत आहे. तुम्ही साखरही घालू शकता. आता पुन्हा हे मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे. गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतवत राहायचं आहे. गूळ किंवा साखर जे काही घालायचं असेल ते तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त घालू शकता.
आता आपला गूळ जवळजवळ मेल्ट होत आलेला आहे. तर याच्यामध्ये मी जायफळ घालत आहे. तुम्हाला वेलची पूड आवडत असेल तर वेलची पूडही घालू शकता. आणि जे आपण हे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स होते तेही याच्यात सर्व आपल्याला घालायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी हे बघा एकदम थोडंसं मीठ घालत आहे, जास्त नाही, एकदम थोडंसं. छान असं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं हे सारण छान असं तयार झालेलं आहे. तर आता हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. तर आता आपलं सारण थंड होईपर्यंत पिठाला कलर करून घेऊया. आता इकडे आता मी फूड कलर घेत आहे. तर हा ऑरेंज कलर आहे, तुम्ही कोणतेही फूड कलर घेऊ शकता. याला पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे आता आपला ऑरेंज डो तर तयार झालेला आहे. आता मी इथे ग्रीन डो बनवत आहे. सेम तीच प्रोसेस करायची आपल्याला. फूड कलर घेतलेला आहे ग्रीन, पाण्यामध्ये थोडं डायल्यूट करून घ्यायचं आहे.
असं हे सगळं पिठामध्ये आपल्याला कलर मिक्स करून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीत आपला ग्रीन डो देखील तयार झालेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथे मी चाळण घेतलेली आहे. चाळण स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. तर त्याच्यावर मी घी लावत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तेलही लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चाळणीला घी लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हाताला सारखं सारखं पाणी घ्यायचं आहे. हे बघा, हा पेढा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दाब देत देत आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही असं एका बोटाने फिरवून देखील करू शकता किंवा असं ठेवून दुसऱ्या हाताने दाब देऊन देऊन पण असं करू शकता. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पातळच करायची आहे, जाड ठेवायची नाही. अशा पद्धतीने. आणि प्रत्येक वेळेस करताना हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, इतपत अशी मी ही पातळ करून घेतलेली आहे. आता याच्यात मी हे सारण भरत आहे. आता ही फक्त आपल्याला अशी दुमडून घ्यायची आहे आणि असे याचे जे एजेस आहेत ते असे आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित दाब देऊन घ्यायचे आहेत. तांदळाचं पीठ असल्यामुळे हे लगेच चिकटलं जातं. व्यवस्थित असं दाब देऊन घ्यायचं आहे. आता हे बघा, असं दाब देऊन फिरवायचं आहे. पुन्हा असं दाब देऊन पुन्हा असं ट्विस्ट करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे सुंदर अशी डिझाईन तयार होते. बघा, एकदम सोपं आहे हे.
दिसायलाही खूप सुंदर दिसतं. अशा पद्धतीने आपल्याला हे दुमडत जायचं आहे. हे बघा, तर अशी आपली करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता ही करंजी मी इथं तेल लावलेल्या चाळणीवर ठेवून देत आहे. आता बाकीच्या सर्व करंज्या आपण करून घेऊयात. तर आता आपल्या सर्व करंज्या झालेल्या आहेत. आता या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे करंज्या वाफवण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे. पाणी थोडं गरम झालेलं आहे. आता ही चाळण मी त्याच्यामध्ये ठेवून देत आहे. ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला वाफवायच्या आहेत या करंज्या. तर आता जवळजवळ वीस मिनिटं झालेली आहेत. याच्यावरचं झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वाफवलेल्या शिंगोल्या मस्त तयार आहेत. आता या काढून घ्यायच्या आहेत. तर आता ना या गरम गरमच काढून घ्यायचं आहे. तर थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला या अशा शिंगोल्या काढायच्या आहेत. ओला हात घ्यायचा आहे जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. अशा पद्धतीत सर्व करंज्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.